नमस्कार, माझं नाव आरजे दीपक आहे आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे नांदुऱ्यातलं सुंदर असं गजानन महाराजांच्या संस्थानामध्ये. हे संस्थान बाबावाडी येथे येतं. सो आता आपण हे संस्थान पाहूया, महाराजांचे दर्शन घेऊया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया श्री संत गजानन महाराज यांचं संस्थान नांदुरा. तर आता येऊन पोहोचलो आहे मी सुंदरसं गजानन महाराज यांचं संस्थान आहे. या एरियाला बाबावाडी असं म्हणतात. हे बघा, श्री संत गजानन महाराज सेवा समिती नांदुरा आपले सहर्ष स्वागत करीत आहे आणि अतिशय सुंदर याचा कळस दिसतो. इथे फार सुंदर केलं आहे, म्हणजे बघा खाली किती सुंदर आहे, हिरवळ आहे, सगळीकडे गवत लावलं आहे. उन्हाळ्यामध्ये नक्कीच याचा फायदा होत असावा. आता आपण आतमध्ये जाऊया आणि गजानन महाराजांचे दर्शन घेऊया. हे बघा मंदिर किती सुंदर आहे आणि कळसावर भगवा विराजमान, सुंदर. चला जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊया. श्री संत गजानन महाराज सेवा समिती नांदुराद्वारे हे सुंदरसं महाराजांचं संस्थान स्थापन केलं गेलं आहे. किती सुंदर रेखीव प्रतिमा आहे महाराजांची, जणू काही ते आपल्याकडे पाहत आहे अशी ही प्रतिमा आहे. प्रसन्न मुद्रा आहे, भाव किती सुंदर आहे चेहऱ्यावरील पहा. वर छत्र केलं आहे सुंदरसं आणि या भागामध्ये प्रभू श्री राम आहेत, लक्ष्मण आहे, सीतामाई आहे दाखवलेल्या, विठ्ठल रखमाई आहे सुंदरशे. अप्रतिम प्रतिमा आहेत. आपण इथनंच नमस्कार करूया. हे मंदिर नॅशनल हायवेकडेच येतं, 6 नंबर हायवे जवळच आहे इथनं. हे बघा, हा हायवे आहे, हा हायवे आहे समोरचा.
श्री संत गजानन महाराज सेवा समिती नांदुरा यांच्यातर्फे हे सुंदरसं देवालय आहे. इथे बघा महाराजांचे अनेक फोटो आहेत, म्हणजे त्यांच्या गजानन महाराज विजय ग्रंथामधले जे अध्याय आहेत ना, ते सगळ्या अध्यायांचे फोटो इथे लावण्यात आले आहे.
आहे.
हे बघा, हे सगळे तुम्हाला गजानन महाराजचं जे मुख्य संस्थान आहे शेगावचं तिथे सुद्धा पाहायला भेटतील. आणि इथे सुद्धा अध्यायातले ॲक्च्युली अध्यायच आहेत ते, खरं तर ते चित्ररूपात दाखवले आहेत.
आणि पुढे चालून इथं बांधकाम होणार आहे पुन्हा.
तर हे असं काहीसं आहे. तर आपण गजानन महाराजांचं हे देवस्थान आतनं पाहिलं नांदुरातलं. आता बाहेर इथे काय काय पाहण्यासारखं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. चला, तर इथे फार सुंदर औदुंबर आहे. आपण आतनं मंदिर बघितलंच, आता आपण बाहेरचा परिसर पाहूया. इथे इथनं आपण आत आलो. या ठिकाणी गजानन महाराज सेवा समिती म्हणून लिहिलं आहे, ते मी आधी दाखवलं होतं तुम्हाला. मंदिराचा परिसर सुंदर आहे. या ठिकाणी आणखी एक छोटेखानी देवालयासारखं केलं आहे, ती गादी असावी. हे बघा, महाराजांचा एक फोटो आहे इथे. चला पाया पडूया आपण. बघा किती सुंदर आहे, महाराजांचा एक फोटो आहे आणि आसन म्हणूया आपण त्याला, आसनासारखं आहे ते सुंदर. गजानन महाराज देवालयातच हे जागा आहे, बाजूलाच एक छोटेखानी मंदिर आहे मुख्य मंदिराच्या बाजूला. नांदुऱ्यात गजानन महाराजांचं देवस्थान आपण पाहतो आहोत तिथेच, आणि सुंदरसा महाराजांचा फोटो ठेवला आहे. गजानन महाराज मंदिराच्या बाजूलाच इथे येताना हनुमंताचं एक छोटंसं मंदिर आहे आणि हे सुद्धा औदुंबर आहे आणि पिंपळ आहे. हो, यात दोन तीन झाडं एकत्र आहेत. पिंपळ वृक्ष आहे, I think उंबराचं झाड पण आणि निंब असं. आणि इथे हे देवस्थान आहे गजानन महाराजांचं नांदुऱ्यात. तर I hope Gajanan महाराजांचं हे संस्थान तुम्हाला नक्की आवडलं असणार. नांदुऱ्यात कधी याल तेव्हा इथे नक्की या. महाराजांचे अनेक ठिकाणी देवस्थाने आहे. शेगाव हे मुख्य देवस्थान आणि आजूबाजूचे अनेक देवस्थाने, म्हणजे अख्ख्या भारतात महाराजांची आणि भारताबाहेरही महाराजांची देवस्थाने आहे. सो हे जागा कशी वाटली, हे देवस्थान कसं वाटलं नांदुऱ्यातील गजानन महाराजांचं, हे मला नक्की सांगा. Thank you very much for watching this video. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye and take care.